तर बघा, आपल्याला पान गळा स्टिचिंग करायचं आहे आज. बघू शकता तुम्ही, मी याची कटिंग बी टाकलेली आहे पूर्ण डिटेलमध्ये आणि आता स्टिचिंग करताना बी दाखवते तुम्हाला. आणि हे गोल्डन कलर आहे ना, तर गोल्डन कलरची पूर्ण पायपिंग करायची आपल्याला इकडे पानगळ्याला. तर चला, आता पुढे आपण स्टिचिंग करूया. तर हे अस्तर आहे आणि मेन कपडा आहे ब्लाऊजचा आणि त्याच्यावरती आपल्याला हे पण ठेवून द्यायचं आहे अस्तर, असं सेम बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला असं शिवून घ्यायचं इथं. हे शिवून सण बघा सीधं करून घ्यायचं आहे. आणि इकडे ही आपली गळ्याची पट्टी कापलेली राहते ना, आपल्याला पट्टी लावायची, पण आता माझ्याकडे काही दुसऱ्या पट्ट्या नाही, मग मी हीच पट्टीला यूज करते. मधोमध कापून घेते, दोन पट्ट्या पाहिजे. जॉईंट करून घ्यायची आपल्याला पट्टीला इथं. आणि बघा, हे अस्तर आता स्टिचिंग केलं आहे ना, याच्यावरून आपल्याला ही पट्टी लावायची आहे. बघू शकता तुम्ही, एकदम अशी मस्त टिप्स आहे ही, कारण ही पट्टीचं आपल्याला वरून शिलाई नाही दिसणार आहे. आणि हे अस्तर असं काही काढून घ्यायचं आहे आपल्याला वरती. आणि बघा, इकडनं इकडे आपलं हे पूर्ण एक गळा काढून घ्यायचा, इकडे दोघं असं सिधं करून घ्यायचं आहे. आणि बघा, ही पट्टी लावलेली ना, ते तिला इकडे असं हे साईडला करायची आणि इकडनं अशी कवर शिलाई करायची आपल्याला. बघू शकता तुम्ही. हे बघा, ही कवर शिलाई झाली ना, आता या साईडने ही पट्टी अशी मोडून घ्यायची आहे आणि परत पूर्ण शिलाई करायची आपल्याला ही पट्टीची. असं एक या साईडला आपली शिलाई दिसत नाही, म्हणजे बघू शकता तुम्ही, अशी सुंदर अशी ट्रिक आहे.
एक वेळेस तुम्ही ब्लाऊज शिवताना ही टिप्स नक्की वापरून करून बघा. आणि बघा हे आता झालं ना, तर हे दोघे साईडने पकडायचं आहे. आणि बघा आपल्याला मागे अस्तर करून घ्यायचं आहे आणि पट्टा आपल्याला बाहेर इकडे हे करायचं आहे. ही जी शिलाई आहे ना ही इकडे दिसेल, इकडे बिलकुल येणार नाही. साध्या आणि सोप्या भाषेत मी तुम्हाला समजवते, तर बघा तुम्ही. आणि आता इकडनं एक कवर शिलाई करून घ्यायची आपल्याला. ही कवर शिलाई एकदम थोडी एक पॉईंटवरती करायची आहे. बघा आता कवर शिलाई झाली पूर्ण, बघू शकता तुम्ही. असं सुंदर इकडे पट्टी आलेली आहे, इकडे इकडे आलेली आहे पट्टी, इथं नाही आलेली ही शिलाई. आणि असं बघायला पण छान वाटतं. म्हणजे बघा इकडे शिलाई बिलकुल नाही आली, ही कवर शिलाई आपण जी केली तीच आहे. आणि असं वाटतं की पट्टी आपल्याला इकडनंच लावलेली मधूनच, म्हणजे पूर्ण याला अस्तरच्या सोबतच, पण ती पट्टी अस्तरला नाही आहे, हे ब्लाऊज पीसला नाही आहे, अस्तरला जॉईंट आहे. आणि आता आपल्याला चारी बाजूंनी ब्लाऊजला काही अशी शिलाई करून घ्यायची आहे. तर तुम्हाला हा बॅक नेक पानगळा बनवते मी, तर ते कटिंग पण बघायची असेल तर तुम्ही पूर्ण डिटेलमध्ये कटिंग मी टाकलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि असं काही चारी बाजून व्यवस्थित आपल्याला असं कोण्या कोण्यावरती शिलाई करून घ्यायची. पानगळाला असं व्यवस्थित आकार द्यायचा आहे शिलाई करताना, म्हणजे तो गळा आपला एकदम व्यवस्थित येतो आणि शिवून झाल्यावर बी छान दिसतो, फिनिशिंग छान येते त्याची. सर्व काही एकसारखी एका पॉईंटवरती शिलाई घ्यायची आपल्याला, कारण आपल्याला नुसते नॉर्मल अशी चारी बाजूंनी जॉईंट करण्यासाठी शिलाई टाकतोय, जेणेकरून ते अस्तरला अटॅच होऊन जाईल. हे बघा काही अशी मस्त शिलाई आपली करून घेतलेली चारी बाजूंनी. आता आणि बघा इतका सुंदर असा गळा झालेला आहे. आणि आता इकडे आपला कपडा बसलेला आहे, तो आता कापून घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही. कारण आपण अस्तर मेन फॅब्रिकवरती ठेवतो ना, तर थोडाफार कपडा जास्तच घेतो, त्याच्यामुळे थोडाफार कपडा उरतोच नाही. मग ते चारी बाजूने आपण व्यवस्थित स्टिचिंग केली की मग तो कपडा नंतर कापून घ्यायचा आहे. एक वेळेस बघून घ्यायचा कुठे काही गुढी पडली आहे का काय पडली आहे, मग नंतर व्यवस्थित मग नंतर कापायचा. असं नाही की घाईमध्ये कापल्याने मग ती गुढी राहते आणि मग ते ब्लाऊज पूर्ण आपण स्टिचिंग करतो तोपर्यंत एकदम गुड्या पडल्यासारखं कुठे फुगा होतो कुठे काही होतं असं होतं. आणि तुम्ही एक वेळेस नक्की ही काळजी करून काळजीपूर्वक शिवल्याने आपलं ब्लाऊज पण छान येतं. बघू शकता तुम्ही, असं काही सुंदर असं झालेलं आहे मागचा भाग. आणि आता गळा कापायचा आहे आपल्याला, पानगळा, तो पण बघू शकता इतका सुंदर असा झालेला आहे. आणि इथं मस्त मेन दोरी जर लावल्याने आणि आता गोल्डन कलरची पायपिंग बी करायची, ते तुम्हाला पुढे दाखवतेच मी. आता गळा कापायचा आहे, बघून घ्या तुम्ही. असं एकदम व्यवस्थित कापून घ्या एक वेळेस, म्हणजे मग आपला गळा इकडे तिकडे नाही होत आणि मस्त छान अशी फिनिशिंग ब्लाऊजची छान दिसते नंतर. आणि मग आपलं कसं आहे, मेन ब्लाऊज ची डिझाईन म्हणजे ब्लाऊजची जी आपलं हे राहतं ना, तर फिनिशिंग ती मेन मागच्या गळ्यावरतीच राहते. कारण आपलं मागच्या गळ्यावरती ब्लाऊज जर छान बसलं तर कोणी पण काय म्हणतं, अरे बापरे किती मस्त ब्लाऊज शिवलेलं आहे, किती छान दिसतंय, डिझाईन किती छान आहे, सिम्पल आहे पण छान दिसते. मेन याच्यावरतीच राहते. हे जर व्यवस्थित आपण कटिंग केलं, स्टिचिंग केलं, व्यवस्थित फिनिशिंग देऊन जर केलं तर आपलं ब्लाऊज एकदम सुंदर असं येतं. बघू शकता तुम्ही. हे बघा, मी टक्स कटिंगमध्ये दाखवलेलेच आहे. असे मेन टक्स तुम्हाला किती वरती किती घ्यायचे ते तुम्ही बघू शकता. आणि आता हे मागचे टक्स आपल्याला घेऊन घ्यायचे दोघी साईडने, इकडे पण घ्यायचं आहे, तिकडे जसा घेतला तसाच इकडे पण घ्यायचा आहे. आपला असा बॅक पार्ट काही रेडी होतोय आता. आणि बनवायला काही टाईम नाही लागत, फक्त आपण थोडंसं मन लावून केलं व्यवस्थित आहे, एकदम सुंदर असं ब्लाऊज होतं. बघा अजून इथं इस्त्री मी करायचं, इस्त्री तर केली नाही तरी पण एवढं सुंदर दिसतंय. आणि बघा आता मला गोल्डन कलरची पायपिंग करायची, ह्या साईडला ठेवते थोडं. आणि बघा आता हा गोल्डन कलरचा कपडा आहे, तो मी 1 मीटर आणत असते मार्केटमधून. 1 मीटर कपड्यामध्ये मला 8-10 ब्लाऊज होता पायपिंग करण्यासाठी, कारण मला नेहमी लागता हा कपडा. असं काही उरेत पट्टी कापून घ्यायची, उरेत पट्टी कापल्याने पायपिंग छान येते आणि ब्लाऊजची फिनिशिंग बी छान दिसते. हे डबल आहे हा कपडा, कारण मला पुढच्या फ्रंट पार्टला बी पायपिंग पाहिजे म्हणून मी एक्स्ट्रा कापून घेते. आणि इकडे जॉईंट आहे तर ते पण कापून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. आणि उरेत पट्टी आता ही घेतली ना तर याच्यावरती हा तिरकस ठेवायचा आहे असा, मग ते जेणेकरून तो जॉईंट होऊन जाईल. धागा पण संपला. हे बघा आता उरेत पट्टी जॉईंट करून घेतलेली आहे. आणि इकडे पण जॉईन करून घ्यायची मला ही पट्टी.
हा गोल्डन कलरचा कपडा आपण पायपिंगसाठी जर सांगितलं ना तर आपल्याला ते 1 मीटर 80 रुपयाला देतात. ते कुठे पण मार्केटमध्ये मिळून जाईल. तुम्हाला जर पाहिजे असेल तर आज आपल्या आजूबाजूला जर मार्केट असेल तर त्याच्यामधून तुम्ही सांगून घेऊन येऊ शकता. असं काही नाही, प्रत्येक टायमाला आपल्याला गोल्डन कलरचा कपडा मिळत नाही. आपल्या या साध्या ब्लाऊजमध्ये आपल्याला अलगूनच आणून त्याची पायपिंग वगैरे करावी लागते. आणि असं पायपिंग वेगळी केली की ब्लाऊजचा लुक पण छान दिसतो, त्याला फिनिशिंग छान येते आणि बघायला पण सुंदर वाटतं ते ब्लाऊज. तर बघा आता आपल्याला हा मागचा भाग घ्यायचा आहे, आपण जो आता स्टिचिंग केला तो. आणि त्याच्यासाठी बघू शकता तुम्ही आता. आणि ही दोरी घ्यायची आहे, दोरीची पायपिंग करते मी हमेशा. मला साधी पायपिंग जमत नाही जास्त करून, मला दोरीच्या पायपिंगशिवाय तेच आवडते. साधं ब्लाऊज असो, सिंपल ब्लाउज असो, बिना अस्तरचा असो, अस्तरवाला असो, डिझाईनवाला असो, मी त्याच्यावरती अशीच पायपिंग करते दोरीची. हे बघू शकता तुम्ही. असं काही डबल करायचं आहे आपल्याला हा कपडा. उऱ्यात पट्टी जी कापली ती इथं असं ठेवून द्यायचं आहे. मशीनवरती थोडीशी शिलाई टाकायची जेणेकरून ते मध्ये अटॅच होऊन जाईल. आणि बघा ही दोरी घ्यायची वरून आणि दोरी त्याच्यावरती अशी जॉईंट करून द्यायची थोडीशी मशीनमध्ये. बघा आता झाली जॉईंट. आणि आता व्यवस्थित त्याला पकडून सण पायपिंग करायची आहे. या कोण्या कोण्याला पायपिंग दोरी यायला पाहिजे आपली. बघू शकता तुम्ही इतकी सुंदर अशी पायपिंग येईल. अगं कुठे अटकलं इथं. चाल बघा अशी पायपिंग काही व्यवस्थित दोरी पकडून आणि ही पट्टी एका हाताने अशी पट्टी डबल पकडायची आपल्याला आणि या दोन बोटांनी अशी दोरी पकडायची जेणेकरून ते पायपिंग हे पट्टी आणि दोरीची पायपिंग एकदम व्यवस्थित येईल. आणि या कपड्यावरती असं बघून बघून आपल्याला व्यवस्थित जिथं असा राऊंड येतोय तिथं अशी पट्टी ही पट्टीला आपल्याला वळवायचं आहे जेणेकरून आपला गळा एकदम सुंदर होईल, पानगळा. बघा तुम्ही आता इथं मशीन फिरून घ्यायचं आहे आपल्याला हे कपडा.
असं पूर्ण काही गळ्याला अशीच पायपिंग करायची आपल्याला. आणि तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा अशी पायपिंग, इतकी छान सुंदर दिसते ही पायपिंग. आणि उरेत पट्टीचीच करा, उरेत पट्टीची पायपिंग आपल्या गळ्याला अशी चिपकून बसते, कुठे अशी गुळी पडत नाही, असं झोल पडत नाही, तर छान पण येते आणि आपल्याला पण शिवायला छान वाटतं की ब्लाऊज नाही माझं ब्लाऊज छान येतं. आणि आपल्याकडे दोन कस्टमर अजून वाढून वाढून जातात की नाही ब्लाऊज छान शिवते असं म्हणून. अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे जर आपण लक्ष देऊन स्टिचिंग केलं की ब्लाऊज कटिंग केली ना तर आपलं ब्लाऊज पूर्ण रेडी असं सुंदर येतं आणि कस्टमरला पण ते आवडतं. बघा आता असं काही सर्व मी गळ्याला पायपिंग करून घेतलेली आहे आणि आपल्याला पायपिंग एकदम बारीक करायची, त्याच्यामुळे हा जो साईडला थोडा थोडा कपडा वाचला आहे ना त्याला कापायचा आहे. बघू शकता तुम्ही, मी असं कटिंग करून घेते. आपली पायपिंग एकदम बारीक येते, त्याच्याने जाड होत नाही, काही हा कपडा बाहेर निघत नाही. मग आपण जर असं केलं ना तर हा कपडा बाहेर निघतो कोणत्या टायमाला. आणि हे असं जर कापून घेतलं थोडं थोडं साईड साईडने किनाऱ्याने, ते आपलं म्हणजे पायपिंग पण छान बारीक येते आणि कपडा पण एवढा जास्त बाहेर निघत नाही. असं धीरे बघून कापायचं आहे, कारण खालचा हा कपडा पण पकडावून जातो कैचीमध्ये. तर एक वेळेस तुम्ही जर केलं तर व्यवस्थित थोडं पहिल्यांदा जर करणार असता अशी पायपिंग करायची असेल तर थोडं व्यवस्थित बघून सण करा तुम्ही. हे बघा असं सर्व काही मी कटिंग करून घेतलं आहे ते. आणि आता इकडे काही थोडंसं कैची मारते, पानगडा आहे ना त्याच्यामुळे, कारण त्या गळ्याला आपला शेप छान येईल. आणि इथं पण कैची मारून घ्यायची मला. बघा आता हा असं उलटवून घ्यायची ही पायपिंग. बघा इतकी सुंदर अशी एकदम बारीक पायपिंग येते आपली. बघू शकता तुम्ही, एक वेळेस नक्की बघा व्यवस्थित. असं एका बोटाने आपल्याला ही पायपिंग कपडामध्ये घालायचा आहे आणि ही जी दोरी आहे ना ही दोरीला आपल्याला बाहेर काढायची कपड्यामधून. बघा बघू शकता, बघा किती मस्त अशी पायपिंग आलेली आहे. पूर्ण करून तुम्हाला दाखवते. अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देऊन जर आपण ब्लाऊज स्टिचिंग केलं ना तर आपलं ब्लाऊज खूपच सुंदर होतं. आणि तुम्हाला जर याची कटिंग पूर्ण डिटेलमध्ये बघायचं असेल तर त्या नवीन तुम्ही कटिंगमध्ये जाऊन बघू शकता. हे स्टिचिंग करते मी, याची पूर्ण डिटेलमध्ये कटिंग केलेली आहे मी, ते तुम्ही जाऊन व्यवस्थित बघा, नंतर मग कटिंग करा, नंतर मग स्टिचिंग पण करा. एक एक भाग व्यवस्थित बघून बघून कटिंग टिचिंग केलं ना तर तुमचं ब्लाऊज नक्की एकदम छान येईल. आणि मग तेव्हा मला सांगायचं की ताई माझं ब्लाऊज खरंच खूप छान झालं असं. तर बघा अशी काही पायपिंग व्यवस्थित झाली. मला दिवसाला असे 2-3 ब्लाऊज बनवावे लागतात. बघू शकता माझे व्हिडिओ तुम्ही, कारण व्हिडिओमध्ये मला एवढं जमत नाही बोलायचं, पण प्रयत्न करते मी, कारण जास्त करून बॅकग्राऊंडवरतीच राहता माझे व्हिडिओ. हे बघा किती छान असा पानगळा झालेला आहे. आणि आता परत आपल्याला हेच पलटवून घ्यायचं इथून. आणि हा जो कपडा आहे ना याला पण एक कवर शिलाई करायची आहे आणि तिकडनं पण या साईडने बी छान दिसते मग ती अशी कोण्या कोण्यावरती मस्त शिलाई करायची आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही इतकी सुंदर अशी ब्लाउज स्टिचिंग होते बॅक पार्ट. आणि हा बघा पानगळा इथं, याला इकडे असं थोडंसं राऊंडमध्ये वळून घ्यायचं आहे हाताने. बघा इथं पण असं थोडंसं हे करून कपडा हे करून व्यवस्थित आकार द्यायचा आहे पानचा. हे बघा आपलं काही एकदम पानगळा आता इतका सुंदर असा रेडी झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथं आपल्याला दोरी लावली की आपला पूर्ण बॅक पार्ट एकदम रेडी झालेला आहे. तर हा बॅक पार्टचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि आता पुढचा फ्रंट पार्टचा बी शिवते, पण हा व्हिडिओ खूपच मोठा होईल त्याच्यामुळे याला इथंच थांबवते. आणि आता फ्रंट पार्टचा दुसरा व्हिडिओ करते. तर तुम्हाला जर तो फ्रंट पार्टचा प्रिन्सेस कटचा जर व्हिडिओ बघायचा असेल तर नक्की बघा. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. कमेंटमध्ये माझ्याकडनं काही चुकलं असेल ते पण सांगा आणि माझ्याकडनं कुठे काही कमी जास्त माप घेतलं गेलं असेल ते पण सांगा. आणि बघा मागचा भाग पण बघू शकता तुम्ही, इतका सुंदर असा आहे. स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. प्रयत्न करा एक वेळेस नक्की असं करा, हा असा दोरी टाकून पायपिंग करायचा तर इतका सुंदर असा गळा झालेला आहे. तर बघा चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते, पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू. तर चला बाय.